कल्याण डोंबिवली शहरात कोट्यवधींची रस्त्याची कामे सुरू आहेत. ही कामे M M R D A, M S R T C, Kalyan Dombivli महानगरपालिका या संस्थांच्या माध्यमातून होत आहे. मात्र बहुतेक रस्त्यांची कामे ही निकृष्ट दर्जाची होत असल्याचा आरोप विरोधक करताना येथे दिसत आहेत. वझे चौक ते डोंबिवली स्टेशनपर्यंत जाणारा मानपाडा रोड हा M M R D A, M S R D C, Kalyan Dombivli यांनी तिन्ही संस्थेच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचा बांधण्यात आला. पण काही महिन्यातच या रोडवर खड्डे पडल्याचे दिसून आले. त्यानंतर हे खड्डे बुजवण्यासाठी डांबरचा पट्टा इथे ठेकेदारामार्फत मारण्यात आला. एकंदरीत कामाचा निकृष्ट दर्जा आणि करदात्या नागरिकांच्या पैशांची उधळण होत असल्याचा आरोप भालचंद्र उर्फ भाऊ पाटील, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर प्रमुख यांनी केला आहे. Bureau report, Dombivli fast.
Accident होतात, लोकांचे जीव जातात. मग त्याच्यासाठी नागरिक काय, नगरपालिका काय करते? नगरपालिका गेली कुठे? हा, एवढे खड्डे पडले आहे, काय करले? नगरपालिकाचं अजिबात लक्ष नाही आहे, कसला पण काही नाही. रोड आत्ता बनवलेले, आत्ता जे रोड खराब झालेले आहे, म्हणजे नगरपालिका काय झोपलेली आहे? हा, कॉन्क्रीट रस्त्यावर तुम्ही डांबर मारता आणि खलगे पडतायत तिकडे, नुसते खाली थूक लावून देता, बाकी काही करत नाही. दुसरा काही करायला तुम्हाला काही भेटत नाही. हा, काय तुम्ही करता? त्याचा काही तुम्हाला उपयोग नाही आहे करायचा. खाली पैसे खायचं काम करतात आणि तुम्ही नुसते खाली एकामेकावर बस ल- लोटून टाकता काम. त्यांनी केला, ह्यांनी केला. आज- अरे पण तुम्ही लक्ष द्या ना, नगरपालिका लक्ष द्यायला पाहिजे. आम्ही नागरिकांनी कुणाकडे जायचा आणि नागरिकांनी कुणाकडे हे करायचा? लोकांचे मणकेचा ऑपरेशन करायला लागते, मणके गेले लोकांचे, लोकांचे कमरेचा हाड मोडते, सगळं करते. मग कोण लक्ष देणार आहे? औषधाला पैसे कोण देणार आणि न- दवाखान्याला कोण बघणार?
तुम्ही बघाल तर डोंबिवली शहरामध्ये एम एम आर डीच्या माध्यमातून कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये सर्वीकडे कोट्यवधीची रस्त्यांची कामं, कॉन्क्रिटीकरण करण्याची कामं चालू आहेत. पण या कामाच्या दर्जाबाबत कधी तपासणी करताना महानगरपालिकेचे अधिकारी किंवा एम एम आर डीचे अधिकारी तुम्हाला रस्त्यावर दिसणार नाही. यांचं काय कंत्राटदाराशी यांचं साटलोट आहे, आर एम सी प्लांट ज्यांच्याकडून हे मटेरियल घेतात त्यांच्याशी साटलोट आहे. आता दोन वर्ष पूर्ण झालेले नाही आहेत या रस्त्यांना आणि हे रस्ते खड्डे पडायला लागले. बरं, ते खड्डे म्हणजे भ्रष्टाचार झालेला आहे, तो कसा झाकायचा? तर महानगरपालिकेचे अधिकारी जे गुणवत्ता तपासणी अधिकारी असतात ते आणि एम एम आर डीचे अधिकारी यांच्या संगनमतांनी यांनी महापालिकेच्या खर्चातनं एम एम आर डीने तयार केलेल्या कॉन्क्रीटच्या रस्त्यावर जे खड्डे पडले आहेत त्याच्यावरती डांबराचा मुलामा दिलेला आहे. म्हणजे हे अधिकारी सगळे मिळून वाटून खात आहेत आणि ह्याला लोकप्रतिनिधींचा छुपा पाठिंबा आहे किंवा उघड पाठिंबा आहे म्हटलं तरी चालेल, कारण फक्त उद्घाटनाच्या वेळी यांचा बॅनर असतो, रस्ता पूर्ण झाल्यानंतर तो बॅनर काढला जातो. आता तुम्ही बघाल तर संपूर्ण डोंबिवलीत एम एम आर डीच्या जेवढी कामं चालू आहेत, एकाही रस्त्याच्या कामाच्या तिथे तिथे तो त्यांचा जो बोर्ड असतो तिथे कामाचं स्वरूप काय आहे, त्याच्यासाठी किती निधी आला आहे, तो किती मीटरचा रोड आहे, त्याच्यामध्ये कोणतं साहित्य वापरलं जात आहे याची माहिती देणारे फलकच लावले गेले नाही. शासनाने तो नियम काढलेला आहे, त्याची पायमल्ली झालेली आहे. याच्यावरती जे स्थानिक लोकप्रतिनिधी नेतृत्वाचा अंकुशच नाहीये, त्यामुळे हा भ्रष्टाचार हा महापालिकेने पूर्ण गिळंकृत केलेला आहे. पूर्ण रस्ते असू द्या कुठलेही, सगळ्याकडे भ्रष्टाचार सुरू आहे, उघडपणे भ्रष्टाचार, आणि त्याला कोणी थांबवणार नाही. लोकांचे हाल होत आहेत. आज इतक्या वर्षानंतर डोंबिवलीकरांना असं आशा होती की आम्हाला एक सुव्यवस्थित कॉन्क्रीटचे रस्ते मिळणार आहेत, पण त्यांच्या आशेवरती पाणी फिरलंय. आज पहिला पाऊस पडला आणि या रस्त्यावरती खड्डे पडले, कॉन्क्रीटच्या रस्त्यावर, ज्यांना पन्नास वर्षाची मर्यादा आहे टिकण्यासाठी, ते ते टिकले पाहिजेत या उद्देशाने कॉन्क्रिटीकरण केलंय. त्या रस्त्यावरती दोन वर्ष पूर्ण होतं खड्डे पडायला लागले. महापालिकेला पत्र दिला, अधिकारी उडवाउडवीची उत्तर देतात. अधिकारी एम एम आर डी कडे बोटं करतात, पण एम एम आर डी आणि महानगरपालिका या दोन्ही दोघां अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे याची गुणवत्ता तपासण्याची. सगळ्यांनी बिलं पास करताना गुणवत्ता चांगली असल्याचा अहवाल दिलेला आहे. आणि आता तुम्ही डोळ्यासमोर बघू शकता, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये पण तुम्ही व्हिडिओ काढलेले आहेत, फोटो काढलेले आहेत. याच्यावरती समोर डांबराचा मुलामा दिलेला आहे. ही पहिली घटना असेल कल्याण डोंबिवली महापालिकेत की असा कॉन्क्रीटवरती डांबर टाकलं जात आहे, ते पण कुठे, जिथे खड्डे आहेत तिथे टाकले. संपूर्ण शहरामध्ये हे मटेरियल वरचं निघून, खडी रेती निघून ते खड्डे पडायला चालू झाले.